नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस हे वर्ष उत्तम जाण्यासाठी, अडचणी संपण्यासाठी सर्वांसाठी हा महाउपाय. सर्वात आधी सर्वांना या इंग्रजी वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुम्हाला काही गोष्टींची काळजी नक्कीच घ्यायची आहे. काही चांगल्या सवयी तुम्हाला लावून घ्यायच्या आहेत. सूर्योदय होण्याच्या आधी सकाळ सकाळी लवकर उठा. बऱ्याच जणांना रात्री जागरण करायची सवय असते. अनेक जण रात्रभर जागत राहतात आणि सकाळी उशिरा आठ, नऊ, दहा नंतर उठतात. पण तुम्ही आजारपण स्वतःकडे ओढून घेतात. नकारात्मक ऊर्जा तुम्ही आकर्षित करतात. तुमच्या जीवनामध्ये प्रगती होत नाही. नंतर अनेक लोक सांगतात की आमची प्रगती होत नाही, आमच्याकडे पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. तर तुम्ही तुमच्या सवयींमध्ये काही आवश्यक ते बदल करा. घरातील मोठ्यांचा रोज आशीर्वाद घेत जा. आई वडिलांचे रोज चरण स्पर्श करत जा. आई आणि वडील हे सूर्य आणि चंद्र यांची ऊर्जा वाढवत असतात. लक्षात घ्या, जरी तुमच्या पत्रिकेतली ग्रह जरी कमजोर असतील तरी तुमच्या सवयीमुळे ते मजबूत होऊ शकतात. हा उपाय कोणीही करू शकता. हनुमंताची हनुमान चालीसा दर मंगळवारी किंवा दररोज एकदा निदान म्हणत जा. दोन हजार पंचवीस हे मंगळाचं वर्ष आहे. तुम्हाला या नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.